सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून Navi Mumbai महापालिकेकडे पाहिले जाते. 15 जून रोजी शाळा चालू होत असून Navi Mumbai महापालिकेच्या शालेय विद्यार्थी हे शाळेचे गणवेश व साहित्यापासून वंचित आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय साहित्य हे मोफत वाटप केले जाते. याआधी शालेय विद्यार्थ्यांच्या थेट बँक खात्यातच पैसे जमा होत असल्याचे, परंतु पैसे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे ही सुविधा बंद करण्यात आली. परंतु आता देखील विद्यार्थ्यांवर घरगुती कपड्यांमध्ये शाळेत जाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये नाराजगीचे सूर देखील उमटताना दिसून आले आहेत. यावर माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्याशी बोलणे केले असता त्यांनी सांगितले की लवकरात लवकर गणवेश हे विद्यार्थ्यांना मिळाले नाही, आम्ही रस्त्यावर भीक मागून आंदोलन करू आणि मिळणाऱ्या पैशातून विद्यार्थ्यांना गणवेश मिळवून देऊ.
ते माझं म्हणणं स्पष्ट आहे की ज्या वेळेस महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मीन्स माननीय आयुक्त राजेशजी नार्वेकर यांच्याबरोबर लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आदरणीय नाईक साहेबांची बैठक होती आणि त्या बैठकीला मी उपस्थित होतो, आमचे बरेचसे नगरसेवक उपस्थित होते. सर्वांच्या इतर कामांच्या बाबतीमध्ये चर्चा झाली, परंतु महापालिकेच्या मुलांना मागच्या वर्षी वह्या मिळाल्या नाही, दप्तर मिळालं नाही, रेनकोट मिळाले नाही आणि त्यामुळे ह्या वर्षी देखील ह्या आचारसंहितेच्या ह्याच्यामध्ये, कारण पूर्ण वर्ष तुम्हाला जर आपल्या टेंडरच्या तयारीसाठी लागत असेल तर पुढच्या महिन्याभरात तुम्ही कसं देऊ शकता? आणि त्यामुळे तुम्ही त्या तयारीला लागावं आणि तयारीला लागून किमान रेट कॉन्ट्रॅक्ट जे म्हणतो की ज्याच्यामध्ये आता असं झालेलं आहे की महापालिकेला हजार हजार कोटीचे टेंडर काढायला काही त्रास होत नाही, तिथे त्यांची काही बदनामी होत नाही, परंतु 10-20 कोटीच्या याच्यामध्ये काय कुठल्या बदनामीला घाबरताय? म्हणजे याचा अर्थ महापालिका ठेकेदारांसाठी काम करते की काय, अशा प्रकारचा जो संशय आहे तो सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये निर्माण झाला तर त्याच्यात वावगं वाटण्याचं कारण नाही. कारण तसंच आहे की कामं कुणाला वाटून द्यायची ही जर अडचण असेल तर ह्या गरीब मुलांना कधीच कपडे मिळणार नाही, वह्या मिळणार नाही. कारण महापालिका बघते ना 100 कोटीचं 200 कोटीचं रस्त्याचं टेंडर, याचं टेंडर एका झटक्यात काढते, परंतु शैक्षणिक साहित्याचं टेंडर कधीच निघत नाही. मग जर आपल्याला द्यायचंच आहे तर मग आपण याचं रेट कॉन्ट्रॅक्ट का करत नाहीये? जर रेट कॉन्ट्रॅक्ट केलं आपण, तुम्ही फर्निचरचं रेट कॉन्ट्रॅक्ट केलं आणि त्या फर्निचरच्या रेट कॉन्ट्रॅक्टमध्ये फर्निचर चांगलं भेटलं नाही, त्याची तक्रार केली नाही, तरी तुम्ही त्याचं काहीच करत नाहीये, ना दुरुस्त होतं ना काय. पण निदान त्या गरीब लेकरांना वह्या तर मिळाल्या असत्या.
शाळा तरी कशाला चालवत आहे? म्हणजे शाळा बंद करायला तुमचा पाठिंबा आहे की काय, अशा प्रकारची देखील जी शंका आहे मनामध्ये उत्पन्न होते, जी आम्ही 24 ऑक्टोबरला त्या ठिकाणी एवढा मोठा प्रोटेस्ट करून दाखवलं, मग ती शंकेला या ठिकाणी कुठेतरी आम्हाला जागा मिळते ना. गरीब मुलांना हे सगळं मिळावं ही भावना तुमच्या मनात नाही का? गरीब मुलांना शिक्षण मिळावं, ते बंद व्हावं, त्याचं खाजगीकरण व्हावं, ही भावना तुमची आहे का प्रशासनाची? प्रशासन म्हणजे राज्य करते, राज्य करते म्हणजे राज्य शासन. आता महापालिका तर अस्तित्वात नाहीये, त्यामुळे राज्य सरकारची भूमिका म्हणजे महापालिका आयुक्तांची भूमिका आहे. तर त्यामुळे 2 वर्षापासून जर या ठिकाणी आदरणीय रामास्वामी साहेबांनी त्या म्हणजे DBT मधनं आपला गणवेश वगळला, त्याचं टेंडर काढलं, लोकांनी त्यांच्यावर आरोप केले, त्यांनी आरोपाला भीक घातली नाही आणि गरीब मुलांना त्या ठिकाणी दिले गणवेश. त्याच्यानंतर का देता आले नाही, त्याच्यानंतर का वह्या देता आल्या नाही, याचा कुठंतरी म्हणजे हे करण्याची गरज आहे. नाही नाही, मी तुम्हाला बघा, मी काल मला कोणीतरी विचारलं तर त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की महापालिकेला हे शक्य नसेल, राज्य सरकारला हे शक्य नसेल, तर मी येत्या काही दिवसामध्ये निर्णय घेईल आणि रस्त्यावर जाऊन भीक मागेल आणि भीक मागू आंदोलन करून त्याच्यातनं जे काही मिळेल रेनकोट वगैरे ते मुलांना वाटेल. कारण महापालिका किंवा राज्य सरकार देण्याच्या योग्य तिथे राहिले नसतील तर. आणि त्या संदर्भामध्ये अजूनही मला कोणी संपर्क केलेला नाहीये किंवा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना असं काही वाटत नाहीये. पेपरला आलेल्या बातम्या हे शहराची बदनामी करणाऱ्या बातम्या आहेत. आम्हाला शहराची बदनामी करावं असं वाटत नाही, परंतु हे शहर आम्ही उभं केलेलं आहे. या शहरामध्ये आम्ही हे सगळं शहर चालवतोय आता सध्या. मग तिथे ड्रायव्हर असतील, घरकाम करणारे असतील, जेवण बनवणारे असतील, हे सगळे जे कामगार आहेत हे इथे उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांची मुलं जर शिक्षणापासून वंचित राहिली तर योग्य नाही.
Navi Mumbai महापालिका शिक्षण अधिकारी अरुणा यादव यांना विचारले असता त्यांनी सांगितले की आचारसंहिता असल्यामुळे विलंब हा झाला आहे, परंतु विद्यार्थ्यांकडे गेल्या वर्षीचे गणवेश हे आहेत.
अजून गणवेश मिळाला नाही मॅडम. आता आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे आम्ही पत्र लिहिलेलं आहे वरिष्ठांना की आपल्याला ह्या प्रक्रिया राबवता येतील का म्हणून.
हां. ओके. मग आता कधीपर्यंत काय म्हणजे उद्यापासून स्कूल चालू होत आहेत आणि विना.
हो हो. आपण मागच्या वर्षीचे गणवेश जे आहेत ना आपले, ते मार्चमध्ये वगैरे मिळाले होते.
हां.
तर त्यामुळे ते गणवेश आता मुलांकडे आहेत.
आवाज टुडेसाठी प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.